महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल झाला आणि महाराष्ट्रामध्ये जनतेने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला प्रचंड बहुमत दिलं. भारतीय जनता पार्टीच्या सीटा ह्या आतापर्यंतच्या सर्वात जास्त निवडून दिलेल्या आहेत. जत विधानसभा मतदारसंघातील जनतेने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भरभरून प्रेम दिलं. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीनं माझ्यावरती विश्वास ठेवून अनेकांचा विरोध असताना सुद्धा मला इथं उमेदवारी दिली आणि या संधीचं सोनं करण्याचा आम्ही प्रयत्न केला. लोकांनी कितीही खालच्या लेवलला विरोधक गेले तरी त्यांनी आमची बाजू सोडली नाही आणि प्रचंड बहुमताने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विजय दिला. ह्या विजयामध्ये आमचे सगळे सहकारी मित्र माननीय डॉक्टर RD साहेब असतील, माननीय रिपाईचे संजय कांबळे साहेब असतील, आमचे मित्र माननीय पवारसाहेब सुनीलदादा पवार असतील, माननीय राजू यादव, दिग्विजय भैया, सगळी मंडळी आहेत इथं आता उपस्थित, संजय तेली असतील, नामद काका असतील, बरीच मंडळी आहेत की ज्यांचं नावं घेणं अपेक्षित आहे. आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते, इथली जनता, या सगळ्यांना याचं श्रेय जातंय. मी आमदार झालो याचा मला 100% आनंद आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा एकदा आले ह्याचा 1,00,000% आनंद आहे. महाराष्ट्रामध्ये जातीयवादानं एका चांगल्या नेतृत्वाला बदनाम करण्याचा सातत्यानं 5 वर्ष प्रयत्न केला, त्यांचे दात घशात लोकांनी घातलेले आहेत. ह्याच्यावर तुम्ही सविस्तर बोलेन, पण उद्या बोलेन.